पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने एकही मुस्लिम उमेदवार दिलेला नाही आहे आणि त्या संदर्भातच AIMच्या कार्याध्यक्ष यांनी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून यावरती भाष्य केलं की राष्ट्रवादी काँग्रेसने एकही उमेदवार मुस्लिम लायक नाही अशा पद्धतीचं प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि सोबतच महेश लांडगे जे की भाजपाचे कट्टर हिंदुत्ववादी आमदार म्हणून ओळखले जातात, त्यांनी आपल्या भोसरी विधानसभा मतदारसंघातील प्रभाग 9मधून फारुख इनामदार यांच्या कन्या मीनाज इनामदार यांना उमेदवारी दिली. याबद्दल म्हणजे या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहताय? म्हणजे मुस्लिम वोटर्स, राष्ट्रवादी मुस्लिम वोटर्सलाही म्हणजे या सर्व प्रक्रियेमध्ये उमेदवारी देत नाही आहे?
राष्ट्रवादी किंवा भाजपा असं या गोष्टीकडे बघायला नको की राजकीय पक्षांनी त्या त्या समाजातील घटकांना योग्य प्रतिनिधित्व देणं गरजेचं आहे. म्हणजे हे काय कुठल्या पक्षाचं म्हणून सांगत नाही, आपण प्रसारमाध्यमं म्हणून बोलू.
बरोबर.
परवा मला वाटते हाके जे आहेत OBC समाजाचं नेतृत्व करतात, लक्ष्मण हाके, त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली.
OBC समाजाचे नेतृत्व करतात.
त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की मूळ OBCला तुम्ही संधी दिलेली नाही, त्यांनी ती यादीच वाचून दाखवली पुणे पिंपरी चिंचवडमधली, आणि त्याच्यात संधी मिळाली पाहिजे.
हो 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 हो. हम्म.
जसं हाके बोलले संधी मिळाली पाहिजे, तसंच कदाचित रुईनाथ शेख यांची तीच भूमिका असावी. मला वाटतं त्या AIMMचे जे काय आहे त्याच्या त्या कार्याध्यक्षा प्रदेशाच्या आहेत.
हम्म. AIMIMच्या कार्याध्यक्ष आहेत त्या.
आता त्यांना असं वाटत असेल की बाबा मुस्लिम वोटर पण आहे आणि त्यांना संधी मिळायला पाहिजे.
हम्म. पाहिजे.
तर राष्ट्रवादीने जी यादी जाहीर केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दिसत नाही, पण भारतीय जनता पार्टीने जी यादी प्रसिद्ध केलेली आहे हे उमेदवारांची, त्याच्यामध्ये 9 नंबर प्रभागामध्ये फारुख इनामदार म्हणून जे आहेत त्यांच्या मुलीला संधी आहे. आता हे फारुख इनामदार कोण आहेत तुमच्या माहितीसाठी सांगतो सर. फारुख इनामदार हे ते आहेत की ज्यांनी हिंदू आक्रोश मोर्चा ज्या वेळेला झाला होता त्यावेळेला हा फारुख इनामदार माणूस गळ्यात भगवा मफलर घालून तिथं हिंदूंवरील अत्याचारांबद्दल भांडत होता.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट, फारुख इनामदार एका गणेश मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि महेश लांडगे जे हिंदुत्ववादी आमदार म्हणून ओळखले जातात त्यांचा तो निष्ठावंत कार्यकर्ता आहे.
अच्छा. हम्म. हम्म.
आता या परिस्थितीमध्ये फारुख इनामदार सारख्या कार्यकर्त्याला जर संधी त्यांनी दिली असेल आणि मग ती उलट चांगला संदेश आहे की बाबा हे व्यापक हिंदुत्वाची भूमिका असायला पाहिजे आणि त्या अनुषंगानं माझ्या एखाद्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे आणि तिथं जर आरक्षण तसं असेल तर ती संधी चालून आलेली आहे आणि म्हणून ती दिलेली आहे.
हम्म. हिंदुत्वाची, बरोबर. हम्म. बरोबर.